नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आलेलो आहे आज कालठण नंबर 1मध्ये शिवाजीराव गटकुळ साहेबांच्या प्लॉटवरती. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपण बघा सर, पहिले आपण 7 तारखेला आलो होतो, 7 ऑगस्टला आपण शिवाजीराव गटकुळ साहेबांना प्रोडक्ट दिला होता बघा, आपल्या जेनेसिस ॲग्री सोल्युशनचा विटाजेन नावाचा आणि त्यासोबत जेनरिच नावाचा प्रोडक्ट दिला होता. तर साहेबांना आपण प्रोडक्ट दिलेला होता, पण साहेबांना कसा रिझल्ट आलेला आहे साहेब स्वतः सांगतील. साहेब, कसा रिझल्ट वगैरे आपल्याला वाटलं?
रिझल्ट एकदम म्हणजे ठीक आहे.
हां.
म्हणजे आपण वापरलं, म्हणजे सुरुवातीला मी अजून खतं ड्रीपमधून दिलेच नाहीत, तुमचंच प्रोडक्ट फक्त वापरले, त्याच्यावरच आपल्याला म्हणजे आता 4 महिने झाले प्लॉटला, त्याच्यावर म्हणजे बऱ्यापैकी रिझल्ट दिसून
हं. हं. हं.
एक महिन्यात कसा बदल वगैरे वाटतो आपल्याला?
आला. बदल झाला, बदल.
आणि त्यानंतर आपला प्रोडक्ट दिल्यानंतर तुम्ही तर अजून काही वापरलेलं नाही आहे.
वापरलंच नाही, फक्त बेसल डोस केला, एक 8 दिवस झाले, पण त्याचा अजून बी रिझल्ट म्हणजे पुढं जाणवलं अजून.
हं.
आणि तुम्हाला आम्ही काय सांगितलं होतं, एका महिन्यानंतर आम्ही इथंच उभा राहून फोटो काढणार.
हां हां हो, नाही
जसा म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं सर, तसा रिझल्ट आला की नाही आपल्याला?
आला आहे, रिझल्ट आहे.
तर म्हणजे तुम्ही प्रोडक्ट वापरून समाधानी आहात.
हा, समाधानी आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर.